समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Rashtrawadi Congress पक्ष संघटना वाढीसाठी घेतलेल्या त्यागाची नोंद पक्षश्रेष्ठींनी घ्यावी अशी मागणी वडूज येथील नाथसाहेब फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर महेश भिकुराव माने यांनी केली आहे. याबाबत पत्रकारांशी बोलताना डॉक्टर माने यांनी सांगितले की, आपण वडूज येथे आर्यन डेंटल हॉस्पिटलच्या माध्यमातून गेली सतरा वर्ष रुग्णसेवा करत आहे, तर नाथसाहेब फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक कार्य करत आहोत. तर आपल्या पत्नी डॉक्टर सौ प्रियंका माने या खटाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा म्हणून गेली चार वर्ष कार्यरत आहेत. या माध्यमातून आम्ही खटाव तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस संघटनेची मजबूत बांधणी करण्यासाठी चांगली मेहनत घेतली आहे. तालुक्यात पक्षाचे सर्व उपक्रम अभियान यशस्वीपणे राबवण्यात आम्ही नेहमी सक्रिय सहभाग घेतलाय. विशेषतः आम्ही औंध आणि निमसोड या दोन गटात चांगलं काम केलंय. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी जायगाव येथे सुमारे तीन हजार कार्यकर्त्यांचा यशस्वी मेळावा घेतला होता. विधानसभा निवडणुकीतही प्रचाराचा प्रचार प्रामाणिकपणे केला. नुकत्याच पार पडलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी निमसोड गट आणि गुरसाळे गण ओबीसी सर्वसाधारण आणि औंध गट ओबीसी महिलेसाठी राखीव होते. आपण स्वतः निमसोड गटातून तर पत्नी डॉक्टर प्रियंका यांनी गुरसाळे गणातून पक्षाकडे उमेदवारी मागणी करण्याबरोबर निवडणुकीसाठी अर्जही दाखल केले होते. मात्र पक्षानं दोन्ही ठिकाणी आम्हाला डावललं, तरीही नाराज न होता आम्ही पक्षाचे उमेदवारांचा प्रचार करून त्यांना निवडून आणण्यात चांगली भूमिका निभावली आहे. या सर्व गोष्टींची नोंद घेऊन पक्षश्रेष्ठींनी आमचा योग्य तो सन्मान करावा. यावेळी डॉक्टर प्रियंका माने यांनी पक्षाच्या माध्यमातून केलेल्या विविध आंदोलनाची माहिती दिली. तसेच समाजासाठी आणखीन चांगले प्रभावी काम करण्यासाठी पक्षश्रेष्ठींनी ताकद देण्याची मागणी केली आहे.
नमस्कार, मी doctor Mahesh Bhikurao Mane, Aryan dental multispeciality centre हे माझं वडूजमध्ये मी दंतसेवेत गेली सतरा वर्ष प्रामाणिकपणे माझी दंतरुग्णांना सेवा देत आहे. तसेच सामाजिक व राजकीय कार्यात माझा सहभाग आहे. सामाजिक कार्यामध्ये मी नाथसाहेब फाउंडेशनच्या माध्यमातून मी या पंचक्रोशी तालुक्यामध्ये, खटाव तालुक्यात माझं हे काम मी करत असतो आणि राजकीय पार्श्वभूमीवर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून मी गेले तीन वर्ष माझ्या सुविद्य पत्नी सौ डॉक्टर प्रियांका महेश माने या राष्ट्रवादी महिला आघाडीच्या तालुका खटाव तालुका अध्यक्षा म्हणून कार्यरत आहेत. त्या माध्यमातून आम्ही दोघंही राष्ट्रवादी पक्षाचं काम एक कार्यकर्ता म्हणून करत राहिलेलो आहे. शिवशाहू फुले आंबेडकर या विचारधारेला आम्ही प्रमाण आणि वंदन करून या कामाची आणि आपल्या पक्षाची ही विचारधारा तळागाळापर्यंत ही बीजं रोवण्याचा आम्ही प्रयत्न केला. आज मागच्याच गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत आपले आत्ता माढा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचं अत्यंत निष्ठेनं आणि प्रामाणिकपणे काम केलं. कारण मला आठवतं, मी अख्खा तालुक्याचा दौरा आमचे आधारवड माननीय माजी आयुक्त प्रभाकरजी देशमुख साहेब जे खटाव मानचे राष्ट्रवादीचे नेते आहेत, त्यांच्या आदेशानुसार आम्ही त्यावेळेला सुद्धा पूर्ण तालुका, मला आठवतं धैर्यशील भैयांचे चुलते मदनदादांच्या बरोबर आम्ही हिरारण या तालुक्यात ते प्रचारप्रमुख होते. आणि आत्ताच घड झालेल्या मागच्या वर्षी विधानसभेमध्ये माननीय प्रभाकरजी घाडगे साहेबांच्या आज पाठिंब्यासाठी किंवा त्यांच्या त्यांचे काम करत असताना आम्ही जायगाव, ज्यावेळेला आम्ही औंध जिल्हा परिषद गट आणि निमसोड जिल्हा परिषद गटामध्ये खूप धडाडीनं आणि हिरारीनं प्रचार आपण केला आणि राष्ट्रवादी पक्षाचे काम प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न केला. या जा औंध शेजारील जायगावमध्ये आम्ही एक राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचा मेळावा ठेवला होता. त्यामध्ये साडेतीन हजार कार्यकर्त्यांनी उपस्थिती दाखवली होती आणि तो अतिशय अख्ख्या मान खटाव आणि मान मतदारसंघामध्ये तो मेळावा गाजला होता. आणि त्यानंतर त्यावेळेला ते खूप राष्ट्रवादीमय वातावरण तयार झालं होतं. पण एक दुर्दैवानं असेल की आपल्या विधानसभेला पक्षाला अपयश आलं. त्यानंतर आत्ताच झालेल्या नुकत्याच झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये जानेवारी दोन हजार सव्वीसला आज आज ओबीसी आरक्षण असताना मूळ ओबीसींना न्याय द्या असे माननीय आमचे कृषीरत्न आणि देशाचे नेते आणि राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी एक भावनिक आवाहन केलं होतं. त्यानुसार आम्ही पक्षाकडे उमेदवारी मागितली होती आणि आम्ही त्या पद्धतीनं आम्हाला वरिष्ठ पातळीवर काही निकषामध्ये आज आम्हाला उमेदवारी नाकारली गेली आणि स्वाभिमानाने आम्ही स्वतः पक्षासाठी आज आमच्या उमेदवारीसाठी अर्ज भरला होता. परंतु वरिष्ठ पातळीवर आमचे आधारवड आमचे नेते प्रभाकरजी देशमुख साहेब यांच्या आदेशानुसार किंवा त्यांच्या या त्यांच्या नम्र विनंतीला मान देऊन आम्ही तो अर्ज काढून घेतला. माझा अर्ज जिल्हा परिषद गट निमसोडसाठी होता आणि माझ्या सुविद्य पत्नी डॉक्टर सौ प्रियंका माने यांचा गुरसाळे गाणामध्ये पंचायत समितीसाठी अर्ज होता. तरीसुद्धा आम्ही मोठ्या मनानं आज तो अर्ज माघारी घेतला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन्ही उमेदवारांना आम्ही पाठिंबा देऊन ते त्यांचं काम प्रामाणिकपणे केलं आणि पक्षाची भूमिका मांडली. आणि त्यामुळे आज मी असं म्हणू इच्छितो की फुलना फुलाची पाकळी आमचा ह्या त्यागात त्यागाचा एक प्र प्र प्रचिती किंवा त्याचा एक जे त्यागाची प्रचिती म्हणा किंवा तो आम्ही त्या अर्ज माघारी घेतल्यामुळे दोन्ही उमेदवारांना आज इथे निमसोड जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादीचे दोन्ही उमेदवार आज एक ते निवडून आले किंवा त्यांना भरघोस यश मिळालं. तर या निमित्तानं आज आम्ही जी पार्श्वभूमीवर काम केलं होतं, आज गाव पातळीवर आमच्या मिसेस प्रियंका माने यांनी सुद्धा महिला सबलीकरण असेल, महिलांचं संघटन असेल, अशा पद्धतीनं आम्ही घरोघरी पोचलो होतो आणि त्याचं एक प्रत्यय म्हणूनच आज हे निवडणूक हे दोन्ही उमेदवार जिंकू शकले आणि त्यात आमचा आमच्या या त्यागाची राष्ट्रवादीचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून आम्ही जी उमेदवारी मागं घेतली आणि त्यांना त्यांच्यासाठी आम्ही त्यांना पाठिंबा दिला. तर या त्यागाची नोंद पक्षाने घ्यावी ही आम्हा दोघांची निष्ठावंत कार्यकर्ते मी आणि डॉक्टर सौ प्रियंका माने यांची नम्र विनंती आहे. पक्षाने आम्हाला यापुढेही न्याय द्यावा आणि काम करण्यासाठी संधी द्यावी. जी जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आम्हाला देईल आणि आम्ही ज्या राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो ही अशीच धुरा आम्हाला सांभाळण्याची संधी द्यावी. जी जबाबदारी देईल ते आम्ही पूर्णत्वानं पार पाडण्याचा प्रयत्न करू. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, नमस्कार, मी डॉक्टर सौ प्रियंका महेश माने. अ, मी अ, राष्ट्रवादी काँग्रेस अ, खटाव तालुका अध्यक्षा अ, म्हणून गेली एक तीन ते चार वर्ष अ, या पदभार मी अ, घेतलेला आहे आणि अ, मी खूप चांगल्या पद्धतीनं या पदाला न्याय देण्याचा अ, प्रयत्न केला. अ, पक्षाचे जे जे असतील अ, आंदोलन असतील, जे ज्या जबाबदाऱ्या पक्षानं सोपवल्या त्या पार पाडण्याचा मी प्रयत्न केला आणि अ, वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन काय असतील, महिलांचे प्रश्न असतील, ते जिथं जिथं मला त्यांच्या पाठीशी उभं राहता येईल ते तो मी प्रयत्न केला. आणि अ, विधानसभेच्या वेळेस पण अ, भरपूर काम केलं, लोकसभेच्या वेळेस पण पक्षाचं अ, भरपूर काम केलं आणि या माध्यमातून अ, अ, आम्हाला आता यावेळेस संधी होती, पण अ, काही अडचणीमुळे ती संधी मिळाली नाही. तर असंच आम्हाला भविष्यात पण काम करण्याचं अ, संधी मिळावी अ, अशी माझी अपेक्षा आहे. ठीक आहे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.